नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचे नाव आहे माझ्या मैत्रिणीने तिच्या मैत्रिणीशी सेटिंग करून दिली. हॅलो मित्रांनो, माझं नाव मेहुल आहे आणि मी मुंबईमध्ये एका कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून काम करतो. मी तीस वर्षांचा आहे आणि उंची पाच फूट सात इंच आहे. माझ्या पोटाचा आकार सात इंच आहे आणि तोसुद्धा बराच जाड आहे. दोन हजार अठरामध्ये मी माझ्या मैत्रिणीशी ब्रेकअप केले, ज्यामुळे मी पूर्णपणे एकटा झालो. ना हसणं ना नीट खाणं पिणं, नुसतं उदास आयुष्य झालं होतं. माझे मित्रही माझ्या अस्वस्थता पाहून खूप अस्वस्थ व्हायचे. एके दिवशी माझ्या मैत्रिणी शार्लूने मला मेसेज केला, मेहुल, माझी एक मैत्रीण आहे संध्या, ती पुण्याची आहे आणि माझ्यासोबत काम करते. तिचाही ब्रेकअप झाला आणि तुझ्यासारखी तीही गप्प राहते. तुम्ही दोघे बोलण्याचा प्रयत्न करा, कदाचित तुमच्या दोघांना एक चांगला मित्र मिळेल. मला असे वाटले नाही, म्हणून मी ते टाळण्यासाठी तिला म्हणालो, ठीक आहे, बघेन, पाहीन. ती खुश झाली आणि आम्हाला बोलता यावे म्हणून एकमेकांचे फोन नंबर दिले. मी नंबर घेतला, पण काय बोलावे ते मला समजत नव्हते. हळूहळू गुड मॉर्निंग आणि गुड नाईट असा संवाद सुरू झाला आणि आम्ही बोलू लागलो आणि रात्रभर संभाषण कधी सुरू झालं ते मलाही कळालं नाही. आपल्या भावना व्यक्त करायला कोणीतरी आहे याचा आनंद दोघांनाही होता. आम्ही रोज जवळ येऊ लागलो. काही रोमॅन्टिक गोष्टीही घडू लागल्या. मी तिला हॉटेल बुक करायला सांगितल्यावर तिने हॉटेलमध्ये येणार नाही असे सांगून नकार दिला, पण काही समजावल्यावर तिने होकार दिला. आम्ही पुण्यात भेटणार होतो. तो एक दिवस आला जेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटणार होतो. मी चॉकलेट फ्लेवरचे घेतले, तिच्यासाठी चॉकलेट्स आणि भेटवस्तू खरेदी केल्या आणि स्टेशन गाठले. मी तिथे तिची वाट पाहू लागलो. काही वेळाने ती समोरून येताना दिसली. निळा कुर्ता, पांढरी पॅन्ट, वर लांब जॅकेट, केस मोकळे, दुधासारखा रंग, पातळ गुलाबी ओठ, काळे डोळे, पातळ कंबर, छान मोसंबी आणि छान. पण माझ्या तोंडून उफ निघाले. जवळ येताच मी तिला मिठी मारली आणि तिथून पाच मिनिटांच्या अंतरावर असलेल्या हॉटेलकडे निघालो. हॉटेलवर आल्यावर रूमवर पोहोचलो आणि दार बंद करताच मी संध्याला मिठी मारली आणि असाच बराच वेळ मी तिला माझ्या मिठीत उभा धरून बसून राहिलो. संध्या म्हणाली की तिला थंडी वाजत होती. मी दोन कप चहाची ऑर्डर दिली आणि चहा येण्यापूर्वी मी तिला माझ्या हातात घेतले आणि तिला एक लांब चुंबन दिले. तेवढ्यात चहा आला. चहा पिऊन आम्ही बेडवर आलो आणि रजाईत शिरलो आणि एकमेकांना मिठीत घेतले आणि मग आम्ही एकमेकांना करू लागलो. संध्या संकोचित होती, त्यामुळे मलाही वाटले की ते सोपे करावे. हळूच मी तिला माझ्या मिठीत घेतले आणि तिचे चुंबन घेऊ लागलो. काही वेळातच आमची जीभ एकमेकांशी कुस्ती करू लागली. कधी ती माझी जीभ चोखायची तर कधी मी तिची जीभ चोखायचो आणि हळूहळू माझे हात तिच्या मोसंबीवर आले आणि मी तिचे मोसंबी दाबू लागलो. तिच्या तोंडातून आक्रोश निघू लागला, आ. मी माझा हात खाली घेतला आणि तिच्या पॅन्टच्या आत टाकला आणि तिच्या बबलीला पॅन्टीवर लाडू लागलो, ज्यामुळे ती आणखी गरम झाली. मी माझा हात तिच्या पॅन्टीच्या आत टाकला आणि तिच्या बबलीला स्पर्श करताच संध्याच्या तोंडातून एक उसासा बाहेर पडला.
तिने मला घट्ट मिठी मारली आणि वेड्यासारखे चुंबन घेऊ लागली. मी बोटाने तिची बबली पिळू लागलो. तिची बबली पूर्णपणे ओली झाली होती. मी माझे मधले बोट तिच्या बबलीच्या आत घातले. तिच्या तोंडातून एक मोठा उसासा बाहेर पडला आणि तिने माझे ओठ जोरात चावले आणि माझा पूर्ण हात तिच्या रसाने ओला झाला. मी बबलीतून हात बाहेर काढून चाटले तेव्हा संध्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने माझ्याकडे पाहून पाहिले आणि मला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, मेहुल, मी तुझ्यावर प्रेम करते. मी पण तिला प्रेमाने मिठी मारली आणि म्हणालो, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. मग मी तिचा कुर्ता पकडून काढू लागलो. त्यांनीही सहकार्य केले आणि हात वर करून कुर्ता काढला. तिने आत ब्लॅक नेट घातली होती, जी तिच्या गोऱ्या रंगावर खूप छान दिसत होती आणि तिचे घट्ट मोसंबी त्यात छान दिसत होते. मी तिला झोपायला लावले आणि तिच्या मोसंबीमध्ये माझी जीभ फिरवू लागलो. कधी तिच्या पोटावर तर कधी तिच्या खांद्यावर मी माझी जीभ फिरवत होते. मी माझ्या जिभेने तिच्या नाभीच्या भोकाला स्पर्श करू लागलो. संध्या वेडी होत होती. फक्त आ ओ तिच्या तोंडातून येत होते, जे वातावरण आणखी रोमांचक बनवत होते. मी माझे हात मागे घेतले आणि तिची उघडली आणि तिचे घट्ट मोसंबी बाहेर आले, जणू ती खूप दिवसांपासून कैद झाली आहेत. उफ, दुधासारखा रंग, त्यावरचे दाट गुलाबी मनुके खूप छान दिसत होती. मी माझी जीभ तिच्या पोटावर फिरवली आणि वर घेऊ लागलो आणि तिच्या मोसंबीमध्ये घेऊन तिच्या मानेवर करू लागलो. तिला नशा येऊ लागली आणि मी तिला किस करत राहिलो. मी माझ्या जिभेने तिच्या मोसंबीला स्पर्श केला. तिने उत्साहात माझे केस पकडले. मी तिचे मनुके तोंडात घेतले आणि चोखू लागलो. माझ्या हाताने मी तिचे दुसरे मोसंबी दाबून मॉलिश करू लागलो. ते कापसासारखे मऊ होते मित्रांनो. मी तिचे मोसंबी चोखत राहिलो आणि दाबत राहिलो. ती फक्त आक्रोश करत राहिली, माझे केस ओढत राहिली. किस करता करता मी तिच्या पोटावर आलो आणि तिची पॅन्ट उघडून काढू लागलो. तिने तिची वर करून मला सहकार्य केले. आता तिच्या अंगावर फक्त एक पातळ पॅन्टी होती, जी समोरून ओली झाली होती आणि त्यातून तिची सुजलेली बबली स्पष्ट दिसत होती. मी तिची बबली माझ्या तोंडात घेतली आणि हलकेच चावली. ती वेडी झाली होती. मी तिची पॅन्टी माझ्या बोटात अडकवली आणि तिला खाली सरकवली आणि तिची गुलाबी बबली बाहेर आली, जी आतापर्यंत फक्त फोटो आणि व्हिडिओ कॉलमध्ये मी पाहिली होती. खरं तर त्याहूनही ती सुंदर होती. ती पूर्णपणे गुळगुळीत बबली, भाकरीसारखी फुगलेली, पूर्णपणे क्लीन शेव. आज सगळीच तिने साफ केली होती. ती तिच्या हाताने माझे डोके तिच्या बबलीवरती दाबू लागली. मी पण तिची बबली घट्टपणे चोखत होतो. कधी तिच्या दाण्याला माझ्या जिभेने स्पर्श करत होतो तर कधी हलकेच बबलीची बाजू तोंडात घेऊन चोखत होतो. मग मी माझ्या जिभेने टोक बनवली आणि तिच्या बबलीमध्ये घुसवली आणि तिचा रस पिऊ लागलो. संध्याच्या तोंडातून फक्त आ ओ निघत होते. तिच्या बबलीच्या रसा तिची खारट चव माझ्या जिभेला सुखवणारी होती. जेव्हा तिचे शरीर ताठ होऊ लागले तेव्हा मलाही समजले की ती आता गाळण करणार आहे. पण मला तिला अजून त्रास द्यायचा होता, म्हणून मी माझी जीभ हलवली आणि वर येऊ लागलो. तिचे मोसंबी हलकेच चावले. माझी जीभ तिच्या मानेभोवती फिरवली आणि तिला किस करू लागलो. माझ्या गरम श्वासाने आणि जिभेने ती खूप मदमस्त झाली होती. मी तिचे हात वर केले आणि माझ्या जिभेने तिची टाच चाटू लागलो. माझ्यासाठी हा एक नवीन अनुभव होता. बगलाची चव खारट होती, पण ती वेडी होत होती. मी ते उलटे केले आणि आता ती पोटावर झोपली होती. तिची पातळ कंबर आणि फुगलेली काव पाहून मी माझे मन विचलित झाले होते. मी तिचे केस तिच्या पाठीवरून हलवले आणि माझ्या जिभेने तिच्या मानेला चाटू लागलो आणि चुंबन करू लागलो. आणि तिच्या पूर्ण कमरेवर माझी जीभ फिरवत माझ्या दाताने हलकेच चावत मी तिच्या गडापर्यंत पोहोचलो. मी माझ्या हातांनी तिची पसरवली आणि तिच्या भोकावर माझी जीभ फिरवू लागलो. मी तिची चाटून पूर्णपणे ओली केली. मी तिची चाटून थोडी वर केली आणि तिच्या बबलीपासून तिची दाणा चाटू लागलो. थोडा वेळ चाटल्यानंतर मी संध्याला पुन्हा सरळ केले आणि बबली तोंडात घेतली. तिची बबली आणि माझे चोखणे या दोन्हींचा वेग खूप वेगवान झाला. तिने तिच्या हाताने माझे डोके तिच्या बबलीवर दाबले आणि माझ्या नावाने वेगाने करू लागली, मेहुल आ, मेहुल आ. आणि मी तिची बबली तोंडात घेऊन चाटत राहिलो आणि तिचा सर्व रस पिऊन गेलो. तिच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव होते. संध्याने मला विचारले, तुला विचित्र वाटले नाही का? तू माझा सगळा रस चाटलास. मी म्हणालो, मला आधी तुला माझ्या जिभेने झाडू बनवायचे होते आणि सर्व पाणी प्यायचे होते. माझ्या बोलण्यामुळे संध्याने हसून मला मिठी मारली आणि खूप घट्टपणे चुंबन घेतले. आता संध्याची पाळी होती तिला जादू दाखवण्याची आणि तिनेही तेच केले. तिने माझे चुंबन घेतले आणि मला बेडवर ढकलले आणि माझा शर्ट अनझिप केला आणि छातीवर चुंबन घेऊ लागली. तिचे पातळ आणि रसाळ ओठ एक विचित्र संवेदना निर्माण करत होते. तिने माझी पॅन्ट उघडली आणि ती काढली आणि तिचा हात माझ्या आत घातला. तिने माझा पोपट काढला जे खूप दिवसांपासून पिंजऱ्यामध्ये होते. मग ती माझ्या छातीवर चुंबन करू लागली आणि माझ्या पोपटाला तिच्या जिभेने चाटू लागली. तिने तिचे तोंड उघडले आणि माझा पोपट तिच्या तोंडात घेतला आणि लॉलीपॉपसारखे चोखू लागली. तिच्या ओठांच्या उबदारपणामुळे आणि तिने ज्या प्रकारे चोखले त्यामुळे माझाही पोपट कडक झाला आणि त्यावर शिरा स्पष्टपणे दिसत होत्या. संध्या पोपट तोंडात घेऊन चोखायची, मग बाहेर काढून चाटायची. किती अप्रतिम पद्धतीने ती पोपट चोखत होती. मध्येच ती हाताने पोपट हलवू लागली होती. ती खूप आनंद देत होती. शब्दात वर्णन करणे शक्य नाही. माझ्या तोंडातून फक्त आ, ऊफ, संध्या बाहेर पडत होते आणि मी तिचे डोके माझ्या पोपटावर दाबत होतो आणि मध्येच ती माझ्या बॉल्सना देखील चोळत होती, जे आणखीनच आनंददायक होते.
थोडा वेळ चोखल्यानंतर मला वाटले की मला गाळण होणार आहे, म्हणून मी संध्याला सांगितले. संध्या म्हणाली, माझ्या तोंडात गाळ, मला पण तुझा रस प्यायचा आहे. आणि हाताने पोपट हलवून ती जोमाने चोखू लागली. मी संध्या माय लव उफ म्हणत राहिलो आणि माझे गाळण तिच्या तोंडातून बाहेर आले. ती सगळा रस पिऊ लागली आणि त्याने सगळा रस चाटला आणि पोपट स्वच्छ केला. आम्ही दोघांनीही जेवण केले नव्हते आणि आम्हाला भूकही लागली होती. मग मी जेवणाची ऑर्डर दिली आणि माझे कपडे घातले. वेटरने जेवण आणल्यावर मी जेवण घेतले आणि गेट बंद केले. कपडे काढले आणि बसून अन्न खाल्ले. आता आमचा पहिला भोग करण्याची पाळी होती, ज्यासाठी आम्ही अनेक महिने तळमळत होतो. जेवल्यानंतर आम्ही एकमेकांच्या अंगाशी खेळू लागलो. एकमेकांना हातात धरून एकमेकांचे चुंबन घेऊ लागलो. माझा एक हात तिच्या मोसंबीला चोळत होता आणि तिचा हात माझ्या पोपटावर होता. आज मला जे काही करायचं होतं तिच्या इच्छेनुसार मला ते करायचं होतं. तिला जे काही आवडायचं ते सगळं मला करायचं होतं. म्हणून मी तिला विचारले, संध्या तुला पहिल्यांदा कोणत्यामध्ये खेळायला आवडेल? संध्या म्हणाली की तिला माझ्यावर येऊन ठोकायचे होते. मलाही ही पोझिशन खूप आवडते. म्हणून मी तिला म्हणतो, तुला पाहिजे ते कर. ती बेडवर आली आणि पोपट धरला आणि तिच्या बबलीवर ठेवले आणि हळूहळू खाली बसू लागले. माझा पोपट तिच्या बबलीत घुसू लागला. तिची बबली खूप घट्ट होती, त्यामुळे तिला खूप वेदना होत होत्या. त्याची लक्षणे तिच्या तोंडावर स्पष्टपणे दिसत होती. तिच्या तोंडातून फक्त बघू बघू आ असे आवाज येत होते. ती थोडा वेळ थांबली आणि नॉर्मल होऊ लागली. मी तिच्या मोसंबी खेळून दाबू लागलो आणि ती पण खूप मजा घेऊ लागली आणि ती पुन्हा माझा पोपट तिच्या बबलीमध्ये घेऊ लागली. मलाही आता सहन होत नव्हते. माझा पोपट पटकन तिच्या बबलीत जायला हवा होता आणि तिला पटकन ठोकायचं होतं. मी तिच्या मोसंबी घट्ट धरले आणि खालून जोरात एक धक्का दिला आणि माझा अर्धा पोपट थेट तिच्या बबलीत घुसला आणि ती किंचाळली, आ मेला, आ मम्मी, मेहुल रिलॅक्स प्लीज. थोडा वेळ आम्ही दोघे असेच करत राहिलो. मी तिच्या मोसंबी दाबायचे, कधी तिला माझ्याजवळ ओढायचे आणि तिच्या ओठांचे चुंबन घेऊ लागलो. ती थोडी नॉर्मल होताच मी पुन्हा तिची हलवू लागलो, पण तिला मी साथ देऊ लागलो. थोड्याच वेळात माझा पूर्ण पोपट तिच्या बबलीमध्ये गेला. आता ती सुद्धा माझा पोपट तिच्या बबलीवरती हलवत होती. मध्येच ती तिचे दोन्ही हात वर घेऊन केस सांभाळायची. तिची डोलणारी मोसंबी, तिची सळपातळ कंबर, तिचे गुलाबी ओठ आणि त्यातून बाहेर येणारी आक्रोश, ती मूर्त रूप धारण करत होती. संध्या लवकरच वेगाने वर खाली होऊ लागली. तिच्या तोंडातून मादक आवाज येत होते. संध्या आ मेहुल मला ठोकत आहे, अरे देवा. काही वेळाने तिचे शरीर ताठ होऊ लागले आणि ती आ ती माझ्यावर पडली. मी अजूनही तिला खालून ढकलत होतो. मग मी संध्यावर उलटलो आणि तिला जोमाने ठोकायला लागलो. मी संध्याला विचारले, माझं गाळण कुठे करू? तर ती म्हणाली, माझ्या बबलीमध्ये काढ. मी माझा वेग वाढवला आणि आ करत तिच्या बबलीमध्ये केले. तिने तिचे दोन्ही पाय माझ्या कमरेभोवती गुंडाळले आणि आम्ही दोघे एकमेकांना असेच खूप वेळ किस करत राहिलो. त्या दिवशी आम्ही वेगळ्या प्रकारे तीन वेळा केले. मग मी वेळ बघितली तर संध्याकाळचे पाच वाजले होते. तिची घरी जाण्याची वेळ झाली होती. आम्ही दोघे बाथरूममध्ये गेलो, एकमेकांना स्वच्छ केले आणि कपडे घातले.
मग एक लांब चुंबन घेऊन हॉटेलच्या बाहेर पडलो आणि पुन्हा भेटण्याचे वचन दिले आणि मी तिला बसमध्ये बसवले आणि घरी आलो. त्या दिवसानंतर आम्ही अनेकदा भेटलो. तर मग मित्रांनो, कशी वाटली ही कथा? मी आशा करतो की ही तुम्हाला नक्की आवडली असेल. धन्यवाद.